जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक पाच कडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं होतं की ह्या ह्या वार्डमध्ये काय होणार, कोण निवडून येणार, एक उत्सुकता शिगेला गेली होती. आता निकाल लागलाय, या ठिकाणी तुमची दोन्ही पॅनल टू पॅनल उमेदवार निवडून आलेत, त्याबद्दल तुम्ही जनतेला काय संदेश देणार आहात?
ती अफवा होती. आमच्या दोन्ही सीटा ह्या निवडून येणारच होत्या. आम्हाला त्याचा विश्वास होता चांगला. आमच्या लोकांनी भरघोस मतदान केलंय. ज्या लोकांच्यावर आम्ही विश्वास ठेवला त्यांनी कुणीही आमचा विश्वासघात केलेला नाही. बजरंग खामकर, यड्रावकर असू दे, कडबी भाभी असू द्या, ह्या अधिक मतानं निवडून येणार ही आमची अपेक्षा होती. त्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला मतं पडल्या, त्याबद्दल आम्ही आमच्या पाच नंबर वॉर्डाच्या जनतेचा आभार मानतो.
या निवडणुकीला सामोरे जात असताना काही माजी नागरिक असतील किंवा माजी नगरसेवक असतील, काही राजकारणी असतील, यांनी पाच नंबर वार्डामधील माजी नगरसेवक बजरंग खामकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप केलं होतं, तर त्या आरोपाला प्रत्युत्तर म्हणून जनतेला तुम्हाला भर भरघोस मतं दिले आहेत. त्या तुम्हाला आरोप केलेल्या लोकांच्या बद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यांना उत्तर त्यांना उत्तर काय द्यायचं आहे?
हा हो हा बजरंग बजरंग
त्या आरोप केलेल्या माजी आहेत ना, त्यांची नाव घ्यायची आज त्यांची लायकी नाही.
लायकी नाही.
त्यामुळे आज मी तोंड गाण आज तोंड मी ते गाणं घा गाण करणार नाही. त्यांनी ते पार्सल आहे, पार्सल पाठवून देणार आहे.
तसेच या निवडणुकीला सामोरे जात असताना संजय पाटील यड्रावकर तुमचे नेते नगराध्यक्षपदाला उभे होते, त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलाय, त्यांच्याबद्दल किंवा त्यांना संदेश म्हणून तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करा.
हा, यड्रावकर साहेबांच्या बद्दल आम्ही पहिल्यांदाच आता या आघाडीतून आम्ही आलोय. चंद्रकांत खामकर काका माझे त्यांच्या आघाडीने एकदा होते. आता त्यांनी एकदम प्रामाणिकपणे एकदम परफेक्ट आम्हाला साथ दिलेली आहे आणि काडी मात्र त्यांच्याबद्दल आणि राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आमदारांच्याबद्दल काही शंका नाही. आता त्यांचे शिलेदार इथं आहेत, प्रकाश आहेत, सगळे संतोष आहेत, सगळी माणसं आहेत. पिंटू तर भावासारखी ही सगळी ही सगळी टीम ही कार्यकर्ते नाही आहे, ही भावासारखी झटलेली आहेत. म्हणताना हा गुलाला इथं लागलेला आहे. याचं प्रतिनिधी मी असलो तरी बी ह्याचं सगळे शिलेदारी सगळी समोर उभारलेले सगळे जण आहेत.